उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेत, खूप गरम होतंय, मग आता चला काहीतरी थंड तर झालंच पाहिजे. आज आपण चिक्कू शेक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. इथे पाच ते सहा मी चिक्कू साल काढून छान चिरून घेतलेले आहेत, आतल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. आता त्यानंतर आईस्क्रीमचे दोन दहावाले कप मी इथे आणलेले आहेत, कोणत्याही फ्लेवरचे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर पाव वाटी साखर घेतलेली आहे. आता हे दूध छान असं घट्टसर आटवून घेतलेलं आहे, थोडंसं जास्तही नाही, थोडंसं आटवून घ्यायचं आहे. आता इथं आपण ज्युसरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये हे चिक्कूच्या फोडी टाकायच्या आहेत. त्यानंतर साखर घालायची आहे. साखर इथे तुम्ही कमी जास्त करू शकता, कुणाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडीफार साखर जास्त टाकू शकता, परंतु एवढी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता त्यानंतर आपण हे आईस्क्रीमच्या कपमधलं आईस्क्रीम त्यामध्ये घालणार आहोत. ह्यामुळे खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की टाकून बघायचं आहे. आईस्क्रीम पार्लरमध्ये जाण्यापेक्षा घरगुती अगदी पाचच मिनिटात हा मिल्कशेक होतो आणि खूप सुंदर, अगदी आईस्क्रीम पार्लरमध्ये मिळतो तसाच सेम टू सेम होतो. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही नक्की मिल्कशेक करून बघायचं आहे. आता इथे गरजेनुसार आपण इथे दूध घालणार आहोत. इथे मी एक ग्लास दूध घातलेलं आहे, एक ग्लास पुरेसं होतं, तुम्ही कमी जास्त थोडंफार करू शकता. आता हे मिक्सरला आपण दोन ते तीन मिनटं कंटिन्यू फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी असा घट्टसर आपला मिल्कशेक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही चिक्कूच्या ऐवजी इतर दुसरी फळं वापरून देखील हा मिल्कशेक बनवू शकता. प्रचंड सुंदर होतो. आणि मिल्कशेक केल्यानंतर वरती थोड्याशा चिक्कूच्या फोडी टाकायच्या आहेत, कारण मिल्कशेक पिताना खूप छान ते असं दाताखाली आल्यावर खूप छान त्याचा आस्वाद आपल्याला घेता येतो. तर व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला भेट देत जावा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जावा, तसेच व्हिडिओ शेअर देखील करा. आणि तुम्हाला जर दुसऱ्या रेसिपी कोणत्या हव्या असतील तर त्या देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, आम्ही त्या रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येऊ. धन्यवाद.